नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. कसे आहात? तर आज एका हळदी कुंकवासाठी मला बोलवणं होतं म्हणून मी तयार झाली होते, अगदी साधी सिंपल. तर त्या ताईंनी, शेजारच्या ताईंनी बोलवलं होतं, तर त्यांच्या घरी गेले होते. छान मस्त रांगोळी, अगदी छोटीशी रांगोळी काढली होती, पण छान दिसत होती. आणि त्यांना आधी विचारलं मी की व्हिडिओ वगैरे काढला तर चालेल का, तर हो बोलल्या, चालेल, काही हरकत नाही. त्यांच्या घरी पाहुणे आले होते, तर त्या ओळख करून देत होत्या की माझ्या सासूबाई आहेत म्हणून. मग त्यानंतर मला जेवण बनवायचं होतं, कारण आज होती संकष्टी आणि मुन्नूचं कधीपासून चाललेलं. तर इकडे बनवली होती मी सोयाबीनची रस्सा भाजी आणि इकडे पीठ मळून ठेवलं होतं चपातीसाठी, तर आणि इकडे होती डाळ. तर आज करायचे होते मोदक. मुन्नूचं चाललेलं आहे किती दिवसापासून, तर मम्मी मोदक बनव, मोदक बनव. तर मग मोदक बनवायचे होते, तर म्हटली गूळ टाकून बनव. तर गणपतीमध्ये तिने खाल्ले असतील कुणाच्या तरी घरी, क्वचित ती कुणाचा तरी प्रसाद घ्यायची आणि घेतला तरी तिचे दात पडायला आले होते आणि नवीन उगवत होते, त्यामुळे दुखायचे. तर मग म्हटली मम्मी मोदक बनव, आणि तेव्हा तिने खाल्ले नव्हते, पण कधीतरी खाल्लं असेल, तर म्हटली खायचे. तर म्हटलं चला आज संकष्टी आहे, त्यानिमित्ताने बनवूया. तर मग इथे बनवायला घेतले. आता तुम्ही म्हणाल की उकडीचे मोदक मग गव्हाचं पीठ कसं काय, तांदळाचे असतात. तर आमच्याकडे गव्हाच्या पिठाचेच उकडीचे मोदक बनवतात. जेव्हा गणपतीचा पहिला दिवस असतो, श्री गणेश चतुर्दशी असते त्या दिवशी, ज्या दिवशी गणपती येतात तर त्या दिवशी आणि विसर्जनाच्या दिवशी असेच मोदक बनवतात. आणि स्पेशली जुन्या पद्धतीने गूळ टाकून बनवतात. आता क्वचित साखर वगैरे टाकली जाते. तर मी एक लाटी घेऊन मस्त सारण भरलं. अगदी साध्या सोप्या पद्धतीने मोदक कसा बनवायचा हे तुम्हाला दाखवते मी. तर बघा, कारण घाई तर मलाही झाली होती. तर बघा मी बनवते मोदक आणि एकदम छान हळूहळू प्लेट्स पाडायच्या आणि लगेच गोल फिरवून घ्यायचं आणि उरलेलं जो पीठ आहे ते काढून टाकायचं. तर झाला आहे आपला मोदक तयार. बघा किती साध्या आणि सोप्या पद्धतीने आणि पटकन लवकर तयार होतोय. तर तसाच एक दुसरा मोदक मी तयार करून घेते. आता एक लाटी लाटून घेतली, एक चमचाभर सारण घेतलंय. आणि आता बघा जवळून दाखवते थोडंसं. मध्ये मध्ये बोट घालून प्लेट्स पाडून घ्यायच्या. हे सगळ्या प्लेट्स एकत्र करून शेवटी गोलाकार फिरवून थोडंसं जुळवून घ्यायचं.
आणि उरलेलं जे पीठ आहे ते काढून टाकायचं. थोडंसं जुळवून घ्यायचं आणि मग झाला आपला मोदक तयार. बघा किती साधी आणि सोपी पद्धत आहे. तर असे सगळे मोदक मी बनवून घेतले. चाळणीला अगोदर खाली तुपाचा हात लावला आणि त्याला आता मला उकडून घ्यायचे. तर हे थोडंसं सारण उरलं होतं, म्हणून बोलली मी खाऊन टाकेल, तर मग ठीक आहे म्हटलं. आता हे उकडून घ्यायचे. तर मी कढई ठेवली, कढईमध्ये पाणी आणि वरतून परत एक झाकण ठेवले. एक 10-15 मिनटामध्ये उकडून वाफ निघते त्याची. तर आता झालेत मोदक तयार. मुन्नूची गडबड होती, मम्मी मी नैवेद्य दाखवते, तर म्हटलं चला आता नैवेद्य पण दाखवून घेतला, कारण उपवास सोडायला अजून वेळ होता. तर नैवेद्य दाखवून घेतला. आणि अशी आहे आजची रेसिपी. तर आजचा व्हिडिओ आज छोटासा कसा वाटला तुम्हाला? आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा जास्तीत जास्त, आणि नवीन असाल चॅनलवर तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल बटन आहे ते क्लिक करा, म्हणजे मी जेव्हा जेव्हा व्हिडिओ टाकेल तेव्हा नोटिफिकेशन येईल. ठीक आहे, बाय बाय.
पाच काय?